नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान तर्फे वृक्ष लागवड व संगोपनचा कार्यक्रम संपन्न. विक्रमगड: डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारीच्या माध्यमातून सुरू झालेल्या बैठका, ज्या माणसाला श्रवणाद्वारे माणसाच्या आतील वाईट विचारांना परिवर्तित करून समाज प्रबोधनाचे कार्य अविरत सुरू आहे. आज हे कार्य देशात नव्हे तर संपूर्ण जगात सुद्धा अविरतपणे कार्यरत आहे. याच माध्यमातून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची स्थापना करून यामधून समाज, समाजाच्या हिताची, सेवेची, देशसेवेची विविध कार्यक्रम आयोजित केले जात असतात. त्यामधूनच वृक्षवल्ली आम्हा सोयरी या तत्वावर जगात तयार झालेले ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्याचे उद्देशाने तसेच शुद्ध स्वच्छ हवा मिळण्याचे उद्देशाने संपूर्ण भारतामध्ये नव्हे नव्हे तर जगात सुद्धा वृक्ष लागवड व त्यांचे संवर्धन या तत्वावर कार्यक्रम सकाळपासून आयोजित करण्यात आलेला आहे. या माध्यमातून विक्रमगड बैठकीमधील श्री दासांमार्फत दीडशे झाड लागवड करण्यात आली व त्यांचं नंतर संगोपन हे प्रत्येक श्री दासांना वाटून देऊन निगा राखण्याचे आदेश देण्यात आले आणि आज दासांनी भर पावसामध्ये अगदी आनंदाने गुण्या गोविंदाने ही वृक्ष लागवड केली. असेच हे न भूतो न भविष्यती जनसेवाचे कार्य पुढे अवंतर चालू राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करीत सर्व दासांनी वृक्ष संवर्धनाचे प्राणवाचन घेतले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत विक्रमगडच्या अ, स- नदीच्या काठी आपण आहोत. या ठिकाणी आप्पासाहेब नाना महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या अ, प्रतिष्ठानामार्फत वृक्ष लागवड व संवर्धन अभियान सुरू आहे आणि हे अभियान संपूर्ण भारतातच नव्हे तर विदेशात सुद्धा चालू आहे. आणि या अनुषंगाने विक्रमगडमध्ये ह्या का इथे हे दास आलेले आहेत. ह्या दासांच्या मध्ये ही श्रेयसेवाच्या माध्यमातून वृक्ष लागवड चालू आहे. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया का ही आपलं जे संवर्धनाचं जे कार्य आहे, या कार्याचे उद्दिष्ट आणि काय सांगू शकाल तुम्ही?
जय सद्गुरू.
आप्पासाहेब नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी आपण हा उपक्रम आणि वृक्ष लागवड आणि संवर्धन, कारण सगळीकडे फक्त लागवड होते, संवर्धन होत नाही, पण आपल्यामार्फत ते संवर्धन पण आपण करतो. आणि दरवर्षी हे झाडं लावून आणि जसं आपल्याकडे आता जसं ग्लोबल वॉर्मिंगचा जो विषय आहे तो कसा कमी करता येईल या दृष्टीने आणि लोकांना कसं त्याचं म्हणजे उपयोग होईल भविष्यात या हिशोबाने आम्ही हे दरवर्षी हे लागवड लागवड आणि संवर्धनाचं कार्य करतो आणि सर्वांना याच्यामध्ये जसं सामावून घेता येईल त्या हिशोबाने आपण हे काम करतो.
हे होते नानासाहेब धर्माधिकारी यांचे श्री दास यांच्या माध्यमातून वृक्ष लागवड आणि संवर्धनाचं अभियान इथे राबवण्यात आलेले आहे आणि असं त्यांचं हे कार्य अखंड आणि आयुष्यमय चालत राहो अशी ही देवाच्या ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पाटील, palghar जिल्हा ब्युरो यांची रिपोर्ट.
सर्व दासांना जय सद्गुरू. आज सर्वजण आपण इथे महाराष्ट्र भूषण तीर्थस्वरूप आपल्या सर्वांचे भाग्यविधाते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले आपल्या विक्रमगडचे आर एफ ओ सानप साहेब यांचं मी पुष्पगुच्छ देऊन किरण पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं. तर आपल्या सर्वांना अज्ञानाच्या अंधकाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारे आपले समर्थ, त्यांनी आपल्या सर्वांना योग्य ज्ञान देऊन योग्य दिशा दाखवलेली आहे आणि लाखो अनाथांचे संसार त्यांनी उभारलेले आहेत. या मंगळ सोहळ्यानिमित्त दोन शब्द मी सानप साहेबांना सांगतो, विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचे. आणि साहेब, हा कार्यक्रम नुसता विक्रमगड पुरता मर्यादित नसून पूर्ण भारतभर आणि पूर्ण देशाच्या बाहेर म्हणजे परदेशात सुद्धा आज या वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो.
येस. आज श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे जो आज वृक्ष रोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यानिमित्त मी सर्वांचे स्वागत करतो, तसं अभिनंदनही करतो. एक चांगला उपक्रम आपण हाती घेतला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून ऋणी आहे. कारण की या वृक्षारोपणापासूनच आपल्याला सर्व गोष्टी, हवा, पाणी आणि आपलं जे जीवन आहे ते या सर्व सृष्टीवर अवलंबून आहे. त्यामुळे आपण एक चांगला उपक्रम या दृष्टिकोनातून हाती घेत घेतला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि यापुढे पण आपल्या प्रतिष्ठानतर्फे असेच उपक्रम चांगल्या चांगल्या प्रकारे चांगल्या तालुक्यांमध्ये आणि गावागावांमध्ये आपण चालू ठेवावे, अशाच तुम्हाला या माझ्याकडून शुभेच्छा आहे. धन्यवाद.